नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे ऑल इंडिया रँक वसे मार्क याच्याविषयी अगदी डाटा ॲनालिसिस करून पूर्णपणे हा चार्ट तुम्हाला दाखवतच आहे. तर जवळजवळ लास्ट इयर 2024मध्ये पण किती विद्यार्थ्यांना मार्क पडले होते आणि 2025मध्ये किती मार्क पडलेले आहेत, तर त्याच्यामध्ये अगदी डिफरन्स तुम्ही ते पाहू शकता, किती मार्कांनी अगदी कमी आलेला आहे यावर्षी 2025मध्ये. तर तो पूर्णपणे डिफरन्स तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत सांगणार आहे. तो व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की ऑल इंडिया रँक किती होता गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी किती राहिलेला आहे, किती विद्यार्थ्यांसाठी आणि किती विद्यार्थ्यांचं तिथे मार्क कमी झालेले आहे, तिथे डिफरन्समध्ये कितीने कमी झालेले आहे. तर जवळजवळ 120 मार्काने Cutoff कमी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी तुम्ही पूर्णपणे मी झूम करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर इथं अगदी ऑल इंडिया काढलेला आहे आणि 2024मध्ये विद्यार्थ्याला 711 मार्क होते, तेच ह्यावर्षी विद्यार्थ्याला 665 एवढे मार्क आलेले आहेत आणि त्या विद्यार्थ्याचा 26 हा ऑल इंडिया रँक होता आणि त्या विद्यार्थ्याचा जवळजवळ 46 मार्काचा हा डिफरन्स इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर लास्ट इयरला 707 मार्क होते 2024मध्ये आणि यावर्षी 623 मार्क आहे. तर आता त्या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक 375 एवढा राहिलेला होता आणि त्या विद्यार्थ्यांचा डिफरन्स बघितला तर 84 एवढा हा डिफरन्स आलेला आहे, म्हणजे एवढं 84 मार्क इथे कमी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यानंतर लास्ट इयरच्या विद्यार्थ्याला 700 मार्क पडले होते, तर यावर्षीच्या विद्यार्थ्याला 603 पडलेले आहेत आणि त्याचा रँक आहे 1100 एवढा रँक आहे आणि त्या विद्यार्थ्याचा डिफरन्स तुम्ही पाहू शकतो किती 97 मार्काने हा इथं Cutoff खाली आलेला आहे. आणि लास्ट इयरचा पण विद्यार्थी तुम्ही इथं 700 होता, जो विद्यार्थी ह्या वर्षी 600 राहिलेला आहे, तर डिफरन्स इथं 100चा आपल्याला इथं कमीने पाहायला मिळत आहे आणि त्या विद्यार्थ्याचा रँक हा 1400 एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर 695 लास्ट इयरचे मार्क होते, तर ह्यावर्षी त्याच रँकवरती 590 एवढे मार्क राहिलेले आहेत, तर 105ने आपल्याला डिफरन्स इथं कमी बघायला मिळत आहे आणि रँक हा 2400 एवढा आपल्याला पाहायला मिळत आहे. ऑल इंडिया रँक सांगत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर लास्ट इयरला 687 एवढे मार्क होते, तर त्याच रँकवरती ह्यावर्षी 575 एवढे मार्क राहिलेले आहेत, तर डिफरन्स 112चा इथं कमी पाहायला आपल्याला मिळत आहे मार्काचा, तर रँक हा 4200वरती राहिलेला आहे. आणि मार्क इथं 677 एवढे राहिले होते लास्ट इयरला, ह्यावर्षी ते 560 मार्क आहेत त्याच रँकवरती, तर कमी मार्क 117 इथं कमी आलेला आहे आणि ते रँक आहे 8500. आणि त्याचबरोबर लास्ट इयरला 666 मार्क जे होते त्याच रँकवरती ह्यावर्षी 545 एवढे राहिलेले आहे, तर कमीने 121वरती कमी आलेला आहे मार्क आणि रँक तुम्ही पाहू शकता 14700 667 एवढा राहिलेला आहे. आणि त्यानंतर 655 एवढे मार्क होते लास्ट इयरला आणि ह्यावर्षी 531 आलेले आहेत आणि जवळजवळ डिफरंट तुम्ही 124 मार्काचा इथे कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि रँक जर पाहत असाल तर 23,345 एवढा राहिलेला आहे. आणि मार्क लास्ट इयरला 638 एवढे राहिलेले होते आणि ह्या वर्षी 514 एवढे आहेत. तर डिफरन्स 124चा इथं कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि रँक आपण पाहू शकतो ती 36,980 रँकवरच्या विद्यार्थ्यासाठी इथे मार्क राहिलेले आहेत. आणि पुढचं तुम्ही ते पाहू शकता, जो रँक आहे 52,244 हा रँक आहे. तर मार्क लास्ट इयरला 623 एवढे राहिले होते आणि ह्यावर्षी 500 एवढे रँक राहिलेले होते. तर मार्क इथं कमी झालेले आहेत, 123ने इथं कमी कट ऑफ आलेला आहे. आणि त्याचबरोबर रँक आपण इथं पाहू शकतो 70,206 एवढा हा ऑल इंडिया रँक आहे. तर त्या रँकवरती गेल्या वर्षीचा विद्यार्थी 606वरती होता, तर तोच विद्यार्थी त्या रँकवरती विद्यार्थी 485वरती राहिलेला आहे. तर 121 मार्काने इथे कट ऑफ कमी आलेला आहे. आणि 8,500वरती जेवढा ऑल इंडिया रँक आलेला आहे त्यावरती लास्ट इयर विद्यार्थ्याला 677 मार्क राहिलेले होते, तेच ह्यावर्षी 560वरती मार्क राहिलेले आहेत. 117 मार्कावरचा आपल्याला इथं कमी झालेला कट ऑफ पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया रँक आपण पाहू शकतो 14,767 एवढा आलेला आहे आणि ते त्यावर्षी लास्ट इयरला विद्यार्थ्याला 666 मार्क आलेले आहेत आणि मार्क ह्या वर्षी आपल्याला 545 आलेले आहेत. तर 121 मार्काचा डिफरन्स आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर ऑल इंडिया रँक आपण इथे पाहू शकतो 23,345 एवढा आलेला आहे आणि 655 एवढे मार्क लास्ट इयरला राहिलेले आहेत. तर यावर्षी 531वरती कट ऑफ राहिलेला आहे. तर 124चा आपल्याला कमी झालेला इथं कट ऑफ पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर ऑल इंडिया रँक हा 36,980 एवढा इथे आलेला आहे यावर्षीचा. आणि लास्ट इयरला मार्क आपण पाहिले तर ह्या रँकवरती 638 एवढे राहिलेले आहेत आणि यावर्षी 514वरती रँक राहिलेला मार्क राहिलेले आहे. तर जवळजवळ 124 एवढा मार्कांनी कमी तर कट ऑफ पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर 52,244 एवढा हा ऑल इंडिया रँकवरती लास्ट इयरला 623 मार्कावरती विद्यार्थ्याला मार्क आले होते आणि ह्यावर्षी 500 मार्क आलेले आहेत त्याच रँकला. तर 123ने इथे कट ऑफ कमी आलेला आहे. आणि त्याचबरोबर आपण 70,206वरती रँक जो आहे त्याच्यावरती लास्ट इयरला 606 मार्क पडले होते, तेच ह्यावर्षी 445 एवढे आलेले आहेत. 121 मार्काचा डिफरंट आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि 81,830 एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. त्याच्यावरती लास्ट इयरला 596 एवढे मार्क आले होते, तेच ह्यावर्षी 477 राहिलेले आहेत. 119 मार्काचा डिफरंट आपल्याला कमी इथे पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर इथे 95,552 एवढा हा ऑल इंडिया रँक आलेला आहे. लास्ट इयरला 584 एवढे मार्क राहिलेले आहेत, तर ह्यावर्षी 467 एवढे मार्क आलेले आहेत. तर 117च आपल्याला कमी नाही तर कट ऑफ पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर नंतर हा इथं आपण ते रँक इथं काढलेला आहे. तर 1,07,343 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. लास्ट इयरला मार्क 574 एवढे राहिलेले आहेत. तर ह्यावर्षी 459वरती आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर 115 मार्कांनी कमी कट ऑफ गेलेला पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर इथे मी ते काढलेला आहे 1,41,304 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. त्याचबरोबर 547 एवढा हा लास्ट इयरचे मार्क राहिलेले आहेत आणि ह्या वर्षीचे <clears throat> 438 एवढे मार्क राहिलेले आहेत. तर डिफरन्स आपल्याला 109वरनी आपल्याला कमी पाहायला मिळत आहे. आणि त्याच नंतर इथं 1,66,403 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. 528 एवढे लास्ट इयरला मार्क राहिले होते, तेच ह्यावर्षी 424वरती राहिलेले आहेत आणि 104चा आपल्याला डिफरंट कमी पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर इथे काढलेला आहे पुढे 2,05,594 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. आणि लास्ट इयर मार्क आपण पाहिलं तर 500 आलेले आहेत आणि ह्या वर्षी 402 आलेले आहेत. तर जवळजवळ 98चा आपल्याला इथं डिफरंट कमीने पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर इथे पुढे पण मी तुम्हाला आणखीन दाखवते, 2,27,819 एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. तर लास्ट इयरला 485 एवढे मार्क आले होते, तेच ह्यावर्षी त्याच रँकवरती 391 एवढे मार्क आलेले आहेत. तर डिफरंट आपल्याला 94चा पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पुढे तुम्हाला इथे दाखवत आहे, इथे तुम्ही इथे पाहू शकता 2,27,819 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे. 485 एवढा हा ऑल इंडिया हे सॉरी लास्ट इयरचे मार्क राहिलेले आहेत, तेच ह्या वर्षी त्या रँकवरती 391 एवढे मार्क आलेले आहेत आणि 94 मार्काचा आपल्याला डिफरंट पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर 2,54,829 एवढा रँक आलेला विद्यार्थ्यांना लास्ट इयरला 467 एवढे मार्क आलेले आहेत आणि त्याच रँकवरती यावर्षी 378 एवढे मार्क आलेले आहेत आणि 89 मार्काचा आपल्याला कमी झालेला कटऑफ पाहायला मिळत आहे. आणि ते मी एक लास्ट रँक काढलेली आहे, 3,23,624 एवढा हा रँक आलेल्या विद्यार्थ्याला लास्ट इयरला 427 एवढे मार्क आलेले आहेत आणि ह्यावर्षी 347 एवढे मार्क आलेले आहेत आणि 80 मार्काने कमी इथं आपल्याला मार्कामध्ये डिफरंट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे पूर्णपणे अगदी रँकवरती पूर्णपणे 2024मध्ये किती मार्क आले होते विद्यार्थ्याला आणि 2025मध्ये किती आलेले आहेत, आपल्याला स्कोअर कार्ड सगळ्यांना आलेलाच आहे, त्यामुळे आपल्याला मार्क लक्षात आलेले आहेत आणि रँक पण लक्षात आलेले आहेत. पण ह्या वर्षी आणि लास्ट इयरला ह्या दोन्हीमध्ये किती मार्काने कट ऑफ खाली येणार आहे, तर जवळजवळ 120 मार्काने हा कट ऑफ खाली येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पूर्णपणे अगदी डाटा ॲनालिसिस करून मार्क All India rank versus mark असा हा ॲनालिसिस करून 120 मार्काने हा Cutoff कमी होणार आहे. तर जे काही विद्यार्थी आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असतील तरी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, असेच तुम्हाला युजफुल व्हिडिओ पाहायला भेटतील. आणि जे विद्यार्थी अगदी आमच्याशी कनेक्ट होऊ इच्छित आहेत, अगदी तुम्हाला व्हॉट्सअप लिंक पण मी अगदी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्यामार्फतसुद्धा ॲडमिशन्स घ्यायचं असेल ते विद्यार्थी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे आणि दोन्ही व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, कॉलिंग नंबर दिलेला आहे. त्याच्यावरती तुम्ही अगदी एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स माहिती घेऊ शकता आणि तुमचं MBBSचं ॲडमिशन्स सिक्युअर सीट करू शकता. अगदी गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट असू दे किंवा कमी मार्क येत असतील, तुमचा रँक जास्त असेल तरीसुद्धा तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्हाला अदर राज्यांमध्ये सुद्धा अगदी निगोशिएट करून अगदी कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये सुद्धा मी ॲडमिशन्स करून देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही चिंता करू नका. काही डाऊट्स असेल तर तुम्ही डायरेक्ट कॉल मेसेज करून मला अगदी पूर्ण तुमचे डाऊट्स क्लिअर करू शकता आणि आमच्याशी कनेक्ट होऊन अगदी Paid Counselling join करून तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.